मंडळी, आपण दररोज आपल्या घरात कापूर वापरतो, पूजेमध्ये, आरतीमध्ये आणि सुगंधासाठी सुद्धा. पण तुम्हाला माहिती आहे का की कापूर म्हणजे फक्त देवासाठीच अर्पण करण्याची वस्तू नाही, तर ती आपल्या वास्तूत एक पॉवरफुल उपाय म्हणूनही उपयोगात आणली जाते. आज आपण बघणार आहोत कापूर वापरून असे कोणते प्रभावी वास्तू उपाय केले जाऊ शकतात जे आपल्या आयुष्यातील अडचणी, आर्थिक अडथळे, करिअरमधील अडथळे आणि नकारात्मकता दूर करता येईल. आणि हो, हे उपाय सोपे आहेत आणि कोणत्याही शुभमुहूर्ताची गरज नाही. फक्त श्रद्धा आणि नियमितता यासाठी महत्त्वाची आहे. चला तर मग जाणून घेऊया भीमसेनी कापराचे जबरदस्त फायदे. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वप्रथम बघूया कापूर एवढा खास का आहे. तर सर्वात आधी धार्मिक दृष्टिकोन बघूया. कापूर जाळल्यावर त्यातून निर्माण होणारा धूर हा देवतांना अर्पण करणं म्हणजे आपले अहंकार, नकारात्मक विचार, लोभ, राग याचा त्याग दर्शवतो. म्हणूनच आरतीच्या शेवटी कापूर लावला जातो. आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघायचं झालं तर शुद्ध कापूर जाळल्यावर हवेमधील विषाणू, जीवाणू, बॅक्टेरिया नष्ट होतात. त्यामुळे घरातील हवा शुद्ध होते. त्यामुळेच कापूर हे वास्तुशास्त्रामध्ये एक शक्तिशाली एनर्जी क्लिन्झर मानले गेले. आता या कापराचे जबरदस्त असे प्रभावी उपाय आहेत. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात, घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, करिअर आणि अभ्यासात सुद्धा लक्ष लागतं बरं का. शिवाय पर्समध्ये कापूर ठेवण्याचेही बरेच उपाय आहेत. व्यवसायात यशासाठी उपाय आहेत, वास्तुदोष दूर करण्यासाठी तर आहेतच आहे. देवासाठी सिद्ध कापूरही महत्त्वाचा आहे. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा उपाय हा आर्थिक अडचणीसाठीच आहे. बघूया, संध्याकाळी देवासमोर एक वाटीत कापूर आणि 2 लवंगा घ्याव्या आणि त्या जाळाव्या. हा धूर देवघरात, स्वयंपाकघरात आणि घराच्या मुख्य दरवाजावर नेऊन फिरवावा. हा उपाय घरात लक्ष्मीचा वास टिकवून ठेवतो असं म्हणतात आणि असे बऱ्याच जणांचे अनुभव सुद्धा आहेत. दुसरा महत्त्वाचा उपाय घरात नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी. घरात वारंवार भांडणं होतात, छोट्या गोष्टीवरून तणाव वाढतो, तर दर गुरुवारी एका छोट्या वाटीत कापूर घ्यावा आणि वेलची ठेवावी आणि देवघरात किंवा घराच्या मध्यभागी हा जाळावा. यामुळे वातावरण शांत होतं आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तिसरा उपाय आहे हा करिअरसाठी आणि अभ्यासात लक्ष लागावं यासाठी. आपण ऑफिस किंवा स्टडी रूममध्ये एक लहानसा दिवा लावावा, त्यामध्ये कापूर जाळावा. ज्यांना एकाग्रतेची कमी आहे त्यांनी हे दररोज करावं. यामुळे मन एकाग्र होतं. विद्यार्थ्यांसाठी तर हा उपाय खूप फायदेशीर मानला गेलाय, ज्यामुळे मुलांचं अभ्यासात मन लागतं. शिवाय हा कापूर किंवा या कापराचा छोटासा तुकडा पर्समध्ये ठेवण्याचेही बरेच उपाय आहे आणि त्याचे लाभ सुद्धा अप्रतिम आहेत.
पर्समध्ये सुगंधी कापूर एका छोट्या कपड्यात गुंडाळून ठेवावा. यामुळे आपल्याला पैसे खर्च करताना संयम राहतो आणि पर्समध्ये नेहमी थोडे पैसे टिकून राहतात. याचा मानसिक परिणामही खूप चांगला होतो बरं का. याही व्यतिरिक्त व्यवसायात यशासाठीही कापराचे बरेच उपाय आहे. भीमसेनी कापूर हा एकमेव अशी वस्तू आहे जो साधा सोपा उपाय आहे आणि यामुळे फायदेही बरेच आहे. दुकान, ऑफिस किंवा व्यावसायिक जागेत सकाळी उघडताना एक वेलची आणि कापूर जाळावा. हा धूर दारापर्यंत पोहोचू द्यावा. हे केल्यानं ग्राहक वाढतात आणि आर्थिक अडथळे कमी होतात असं सांगितलं जातं आणि हे बऱ्याच जणांचे अनुभव सुद्धा आहेत. शिवाय घरात जर कोणत्या कोपऱ्यात अंधार असतो, ओलावा असतो, शिवाय सतत काही ना काही बिघडत असेल तर त्या कोपऱ्यात एक भीमसेनी कापराचा तुकडा आणि वेलची ठेवावी आणि हे जाळायचं नाही, ती तशीच ठेवावी. आठवड्यातून एकदा बदलत राहावी. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि त्या कोपऱ्यात कधीच नकारात्मक ऊर्जा थांबत नाही असं म्हणतात. शिवाय देवाच्या सिद्धीसाठी सुद्धा कापूर वापरला जातो. शुद्ध स्फटिकासारखा भीमसेनी पारदर्शक कापूर घ्यावा, ज्यामध्ये एक थेंब केसर टाकावं आणि त्या कापराची आरती करावी. हा उपाय गुरुवारी किंवा शुक्रवारी विशेष शुभफलदायी ठरतो असं म्हणतात. यामुळे घरात दैवी शक्तीचा वास कायम राहतो. असे हे जबरदस्त फायदे आपण भीमसेनी कापरापासून घेऊ शकतो. याही व्यतिरिक्त आणखी एक दुहेरी उपाय असा आहे ज्यामुळे आपल्याला फायदाच फायदा होऊ शकतो, ज्यामध्ये वेलची आणि भीमसेनी कापुराचा एकत्रित सहभाग आहे. कारण वेलची सुद्धा सुगंधासाठी आणि वास्तुशांतीसाठी अतिशय प्रभावी मानले गेले. कापूर आणि वेलची जळाल्यावर वातावरण प्रसन्न होतं. या दोघांच्या संयोगानं घराची वाईट ऊर्जा पूर्णपणे शोषली जाते आणि आपल्या घरात शुभत्व वाढतं. एवढंच नाही तर भीमसेनी कापूर हा एक अत्यंत गुणकारी घटक आहे जो विविध प्रकारे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. त्याच्या अँटीसेप्टिक, तणाव निवारक आणि पचनशक्ती सुधारण्यासाठीच्या गुणधर्मामुळे तो आपल्या दैनंदिन जीवनात महत्त्वाचा मानला गेलाय. परंतु भीमसेनी कापुराचा वापर करण्यापूर्वी योग्य सल्ला घेणंही आवश्यक आहे बरं का. भीमसेनी कापुराचे आणखी वैज्ञानिक फायदे जर बघितले तर भीमसेन कापुराचा वापर श्वासासंबंधित समस्या जसे दमा, खोकला, सर्दी इत्यादींवर उपचार करण्यासाठी केला जातो. त्याचे वायुवायव्यावर असलेले सकारात्मक परिणाम श्वास घेण्यास मदत करतात. याचबरोबर भीमसेनी कापूर पचनशक्ती वाढवण्यास मदत करतो. त्याच्या सेवनानं अजीर्ण, पित्त इत्यादी समस्यांवर नियंत्रण मिळवता येऊ शकतं. यामुळे जेवणानंतरचा अडथळा दूर होतो आणि पचनक्रियाही सुधारते. मात्र याचं सेवन आपण तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसारच करावं. भीमसेन कापुराचा उपयोग त्वचा रोगावर देखील होतो. त्याचा वापर त्वचेला थंडावा देणारा आणि जळजळ कमी करणारा असू शकतो. उष्णतेमुळे होणारे पुरळ, खाज इत्यादींवर भीमसेनी कापूर प्रभावी ठरतो. शिवाय भीमसेन कापुराचा सुगंध मनाला शांती देणारा असतो. त्याचा वापर ध्यानधारणेत आणि तणाव कमी करण्यासाठी केला जातो.
त्याचा सुगंध मेंदूला शांती देतो आणि चिंता, तणाव दूर करतो. याही व्यतिरिक्त भीमसेन कापूर हा अँटीसेप्टिक गुणधर्म असणारा आहे. त्यामुळे तो जखमांवर लावल्यास जखम लवकर भरून येते आणि संसर्गाचा धोका कमी होतो. याचा वापर जखम साफ करण्यासाठी आणि जळजळ कमी करण्यासाठी सुद्धा केला जातो. यासाठीही तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. याही व्यतिरिक्त घरातील किडींवर नियंत्रण ठेवण्यासाठी भीमसेनी कापूर प्रभावी ठरतो. त्यांच्या सुगंधामुळे किडी दूर पडतात. याचा वापर घरातील विविध भागात करणं फायदेशीर ठरतं. भीमसेन कापुराचा वापर विविध प्रकारे करता येतो. तो धूपासाठी, तेलात मिसळून मालिश करण्यासाठी, त्वचेसाठी, लोशनमध्ये वापरता येतो. आपल्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर त्याची काळजी कशी घ्यावी? तर भीमसेन कापूर सुरक्षित ठिकाणी थंड आणि कोरड्या जागेत ठेवावा. त्याचा वापर अप्रतिम प्रमाणात करू नये, कारण त्यामुळे त्वचेवर किंवा श्वासावर तात्पुरते दुष्परिणाम होऊ शकतात. म्हणूनच भीमसेनी कापुराचा वापर करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. भीमसेनी कापूर हा एक प्रकारचा नैसर्गिक राळ आहे, जो मुख्यत्वे पाईन वृक्षाच्या सालीपासून मिळवला जातो. भीमसेन कापुराला शुद्ध कापूर किंवा सफेद कापूर असंही म्हणतात. याचा सुगंध मनाला प्रसन्नता देणारा असतो आणि तो आपल्या आरोग्यासाठी विविध प्रकारे उपयुक्त ठरू शकतो. तर मंडळींनो, हे होते कापुराचे प्रभावी उपाय, जे शास्त्र, श्रद्धा आणि अनुभवांवर आधारित आहेत. सोप्या पद्धतीने हे उपाय केले तरी त्याचा प्रभाव निश्चितच आपल्याला जाणवू शकतो. आपल्या घरातही शांती, समृद्धी आणि समाधान यावं असं वाटत असेल तर या उपायांपैकी एक तरी नित्यनियमाने नक्की करून पाहावा. आपल्या घरात असलेल्या छोट्याशा कापराचा उपयोग हा किती मोठा आहे हे तुम्हाला नक्कीच अनुभवता येईल. तुम्ही कधी भीमसेनी कापरा तुम्ही सुद्धा भीमसेनी कापराचे असे जबरदस्त फायदे अनुभवलेत का? कमेंट करून नक्की शेअर करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.